मी प्रकाश मोरेश्वर घोडकी. माझा पत्ता आहे फ्लॅट नंबर तीन, इंदिरा सहनिवास, माता मंदिराजवळ, धरमपेठ, नागपूर. ज्ञानेश्वर सेवा समितीकडून मला ज्ञान ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीची पुस्तिका हस्तलिखित लिहिण्यासाठी आणि पारायण प्रत मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो आणि माझ्या क्षमतेप्रमाणे मी ज्ञानेश्वरी लिहायला घेतली आणि आज सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की ही ज्ञानेश्वरी लेखन सेवा पूर्ण झालेली आहे. ही आपल्या सर्वांच्या शुभेच्छेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने मी हे साध्य केलेलं आहे. आता आपण पुस्तिकेचं दर्शन घेऊया.
जैसे शारदचिये चंद्रमळे, माती अमृत कण कोवळे, प्रेमे चिती मनमवाळे, चकोर तलगे.
एक एक करा, एक एक करा असं.
माझा मराठाची बोलू कौतिके, परी अमृता तेही पैजा जिंके. ऐसी अक्षरे रसिके मेळवीन.
आकारू जेथ सरे, जीवतत्व जेथ विरे, द्वैथ जेथे नुरे, अद्वय जे. आणि जगाची या सुखोद्देशो शरीर वाचा मानसे राहाटणे ते अहंसे रूप जाण. आता तीख होनी मवाळ जैसे जातीचे मुकुळ, का तेज परी शीतळ शशांकाचे. सुवर्ण मणी सोनिया ये कल्लोळू जैसा पाणिया, तैसा मज धनंजया शरण येतो. आता विश्वात्मके गेले येणे वाक्यंगी तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. दुरिताचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पावो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणिजात. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसाओ. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
हरिओम तत्सत.